किती लागते?
तांब्याचे काढणे दोन कान दुसऱ्याच्या.
फोटो काढून घेतात का काय?
दोन्ही टोच ना.
दोन्ही टोच ना.
दोन्ही टोच.
दम नाही निघायचा.
जाते चांगलं हो.
हा, दोन काय हळू राहत नाही तिथे, काय होतं त्याला?
दोन्ही बी टोचलं होतं.
टोच दोन्ही बी.
नको बाबा, एकच
येडच आहे.
अगं, दोन्ही टोच चांगलं होऊन जाईल.
गडी माणसाचं एकच राहते गारवा.
काय, मला एकच टोचायचंय. नको मला.
पहिले दोन दोन ए, एक एका कानाला दोन दोन बाळा.
तुका बस आधीच भ्या वाटत, एकच टोचायचं मला. नको जबरदस्ती करू. मला एकच बिग बाळी घालायची इथं.
एकच घालायची.
किती पैसे घेतले?
दहा
याला नाही का करतात याला असं असं करायचं दुई टोचलं
अगं, दोन्ही टोचून घे.
दोन्ही टोच.
बाकीचं कसं काय?
हे बाई, बे बाई, बाई, इथं टोचलंय, इथं टोचलंय. मग आता हे
नाही, इथं दोन दोन टोचायचे पहिले गारवा.
नको का
बोरीच्या काट्यानं टोचलंय मावाला. परत चुकलं तर हे बाई, इथलं चुकलं होतं, परत खाली टोचलं.
तिला तर लय घाबराट आहे अगं ती.
आताच दुखायला
काटा टोचल्या आणि होतं.
हातात दुखायला लागली.
दुखत असलं ना इंजेक्शन मारायचं घाबरती. गोळी तर फार खातच नाही.
दुई टोचून घे ग.
दुई टोचून घे.
दुई घे टोचून.
हा, दोन्ही
चांगलं होऊन जाईल.
बरं होऊन जाईल ना.
अगं दोन्ही कानात नंतर ते वरचे घालायला भारी होईल ना.
हा, ते याला नाही का करतात?
नाही, तुम्हाला काढत सुद्धा नाही काय कुडका असता नाही बरं.
एक दुखलं नाही तर टोचेल.
काय होणार तुला कळत सुद्धा नाही.
मग दामा दामानी का
उजून आले होतो.
दोन्ही कानात बरं घेऊन जात समजा.
नका बळजबरी.
तिला घाबराट आहे.
आता मोठ्या नाही हो करायचं.
अरे, बोरीच्या काट्यानं.
वहिनी दे ना कानातलं या काय.
पहिले काट्यानेच टोचायचे का नाही?
हा, हे बाई, बाई, हे काट्यानं टोचलं होतं मावाला. हे बाई, हे वरचं नाही का?
मावाला हाय कानात घातले.
वर चुकीचं झालं तर परत हे केलं.
माझ्या खाय कानात हे काय?
जरा.
इकून दे.
याला इस्कूर आहे.
हा, ते मागा दिलं त्याला इस्कूल नव्हतं.
या बाई, या बाई, घाला.
कुठं काय झालं ग? कळालं बी नाही.
ह्या इथलं हे
अजून एक टोच पुरी.
जरा हे पिवळं याला याला इस्कूर बापा ते काळं ना.
होऊन जाते, त्याच्यावर काय तेल ते सोडायचं.
आणि त्याला आहे इस्कूल काय?
मी केला घरीच बनवलाय.
पडत नाही ना तो?
तुमच्याकडे नाही का आलते मागायला?
हा हा हा.
काचा
तुम्ही नाही दिला मग मी बिलेट पाण्याने केला.
अगं माक नव्हता, मी द्यायची नाही का.
आणि मग बसवलं.
ना तेवढाच एक.
पैसा द्या, फोटो नका काढू.
ते बाळी घातली तरी राड्या नाही का?
पैसे त्यांच्याकडे कुठं तोटा आहे, माकून पैसे नाही घेते काही.
काही नाही झालं.
आम्ही कामाला ते सरकारी नोकरी आम्हाला.
काम बरं झालं का?
तो लेकी देतात ना पैसे.
तर माझ्या लेकी.
लेकीने दिलं का नातीला द्यायचं का?
हा, नाते कमस पैसे.
नातीला पगार चालू झाला का मग?
अजय दे ना मरू दे.
काढ.
अजय तो साथ बसा.
मग
वाटलंच मला, पप्पाला मी म्हणतच होते आता.
लग्नामध्ये तिनं द्या.
थांब थोडे वेळ, इथं मग काय चाललंय, तो काय चाललंय दुखायला. थांब ना.
अगं, तूही टोचून घे ग.
हे काय टोचलं?
नाही नाही, खालचं टोचून घे.
खाली इथं दोन टोचेलच.
इथं.
इथं दोन टोचेलच.
टोचेलच.
हा.
कुडकं टोच.
नाही नाही, कुडकं नको.
कबूल.
ते नाही टोच.
कुडकलं निभार राहते.
हा, निबार राहते.
नाक टोचलं का?
कधीच नाही टोचायची. नाक टोचेल.
अगं bye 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 bye.
ढिलं म्हणतो तो.
मुंडकं दाब मावाला.
गाडी वाकायची मग ढिलं म्हणतो थोडंसं.
गाडी वाकती.
हा.
इथं बारीक हाडूक राहते पाताळ. मग हे का अजून बाळ्या भरपूर बोपच्या दोन दोन ठिकाणी आहेत.
तिथे जो टोचायचं काय?
पुरी एकच टोची त्यात आता.
बाळा चल चल नाक फुटलं.
झालंय बी.
बाळा चल आपण नाक फुटलं. बाळाचं नाक
हा ना.
नथ घाला इथं.
बघ कशी पाहती हिचं नाक दाबा इथं. तुला भरायचं का नथी? छोटी नथ भरायची.
तिथं काय घातलंय तू?
आजी पाहतोय नथ कशी झाली.
ठीक आहे आजी तिथे.
नवी झाली.
साज बंद करा.
नवीन बसवला साज.
गाडी तो फोटो गाडी तो पुरीला दाखव.